गाडेला लवकरच पोलीस कोठडी, न्यायालयात युक्तिवाद सुरू. उद्धव ठाकरेंनी महाराष्ट्राचा अपमान केला, मुख्यमंत्री फडणवीसांनी ठाकरेंना सुनावलं. कराडला तुरुंगात बिर्याणी, देशमुख कुटुंबीय जेलचं सीसीटीव्ही फुटेज मागवणार. ठाणे की बारामती यापैकी पसंती कुणाला, अडचणीतल्या प्रश्नावर फडणवीसांचं चमकदार उत्तर. बुलढाण्याच्या वझर गावात दोन गटात राडा, महापुरुषांच्या पुतळ्यावरून वाद. नीलम शिंदेच्या कुटुंबियांना मोठा दिलासा, मुख्यमंत्री कार्यालयाच्या पाठपुराव्यामुळे अमेरिकेचा व्हिसा. जय महाराष्ट्रच्या बातमीनंतर मोठं यश.